साईराम मित्रांनो, शेवटचा दिवस, साईबाबांच्या भेटीचा आज दिवस. तर सर्वांना सर्वप्रथम साईमय सकाळ. आणि आता आमचा प्रवास चालू होतो. चालू होण्यापेक्षा आता शेवटचा होतो, म्हणजे संपायला येतो, कारण नऊ दिवसाचा प्रवासानंतर आज शेवटचा दिवस. तर आता मी हॉलवर निघतात. तर चला, ओम साईराम.
चालेल.
सकाळचे सात वाजले आणि सकाळ सकाळ गावची मंडळी सर्व साई पदयात्री भक्तांना भेटायला. साईनाथ महाराज की जय.
साई ओम श्री साई नाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः. आणि आज नव्या दिवसाचा शेवटचा नाश्ता, नऊ दिवसचा प्रवास संपत आहे आणि शेवटचा नाश्त्यावर पालखी आलेली आहे. आता दुपारचं ठिकाण म्हणजे धर्मशाला आणि पालखीचं आगमन झालेलं आहे. आपण पाहू शकतील पालखी आता धर्मशाळेत थोड्या वेळाने आता धर्मशाळेत आम्ही आरती जेवण करून बाबांच्या दर्शनासाठी. ओम साईराम. साईराम. आणि आता पूर्ण सजावट जुनी आहे ती काढणार आहेत आणि नवीन सजावट करणार आज बाबांच्या दर्शनासाठी तयारी करत आहेत पालखी आता. हा हा, या ना या.
सर्व पालखी सजावट तयारी चालू आहे, आप पाहू शकतील. शेवटचा दिवस, सर्व कामात आहेत आज. इथे पण म्हणजे वर्तक आहेत आपल्यासोबत, ते पण कामात आहेत.
हा हा ठीक आहे. हा हा
हा घेतोय.
हा हा.
साईराम मित्रांनो, आणि आता आपण पाहू शकतील पालखी मिरवणूक निघाली आहे. जो नऊ दिवसाचा सुखाचा प्रवास समाप्तीवर आलेला आहे आणि बाबाच्या दर्शनासाठी जो आनंद झाला आहे आम्हाला, तर एकीकडे आनंद पण झाला आहे आणि एकीकडे दुःख पण होते. कारण नऊ दिवसाचा प्रवासात जे मित्र नऊ दिवसात एकत्र आले होते ते आता ज्याच्या त्या मार्गे आपापल्या घरी जाणार आहेत, तर त्याचं थोडं दुःख होते. आणि आपण पाहू शकतील तर सर्व साई भक्त आता सर्वांना आतुरता आहे ती म्हणजे बाबाच्या भेटीची. तर चला आता भेटायला जाऊया बाबांना. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आ.
केला सोमवार केला मला देवार केला सोमवार केला, वारामध्ये वार केला सोमवार केला, सोमवार केला दिवस.
होय, चौरी पंधरा कोटी माझे चौरी सगळं. साईराम पालखीचे आगमन खंडोबा मंदिरात. सर्व आमचे साई भक्त दर्शनासाठी आणि पालखीचे आगमन आगमन चाललंय खंडोबा मंदिरात. बाय लागल मुरलीला लागल ए आरती दे अरे मल्हार.
महाराज की जय. ठेवा खाली, ठेवा खाली, ठेवा.
काय पालखीचं नाव? किती वर्ष? कुठून आली? आनंद गोटे ब्रह्मानंद
नायक राजा.
जय मल्हार, एलकोट एलकोट, जय मल्हार, साईनाथ महाराज की
जय. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. दांडलं बोलावलं चल साईनं ए मला.
जणू साई तो पालखी केली त्यानं आज्ञा मला निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया?
तू पुढे, तू मागे, त्याच्या मागे राहा.
शंभर शंभर रुपये द्या आणि फोन घेऊन जा.